दारूच्या दुकानाविरोधात आजाद समाज पार्टी आक्रमक. अमरावतीच्या यशोदानगर चौकात आजाद समाज पार्टी आक्रमक. दारूची दुकाने उघडण्यास परवानगी दिल्याबद्दल प्रशासनाचा जाहीर निषेध. बडनेरा बायपासवरील यशोदानगर चौकात आझाद समाज पार्टीचे रास्ता रोको आंदोलन. दारू दुकानविरोधात जोरदार घोषणाबाजी. महिला मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी. बडनेरा रोडवरील आंदोलनाने वाहतूक थांबली, वाहनाच्या रांगा.
सर्वप्रथम आपण सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज या ठिकाणी आज चैतन्य कॉलनी, प्रभा कॉलनी आजूबाजूच्या परिसरामध्ये आतापर्यंत देशी दारूचे दुकान लागले नव्हते, कारण लागणार होते दोन हजार एकवीसलाच, पण इथले जागृत नागरिक यांच्या जागरूकतेमुळे आज हे देशी दारू दुकान बंद होते. पण आज इथल्या या जयस्वालने दोन हजार एकवीसपासून त्यांनी जे प्रयत्न केले आज त्यांचे ते प्रयत्न सफल होऊन राहिले, कारण यामध्ये प्रशासनाचा सहभाग आहे. प्रशासनाची मी कलेक्टर साहेबांना जेव्हा विचारलं का साहेब तुम्ही आज हे आ, तुम्ही यांना प्रशा कसं काय परवानगी दिली, कारण की दोन हजार वीसचे नागरिक दोन हजार एकवीसपासून त्याचा विरोध करत आहेत, तरी कसं काय पर परमिशन दिली? तर कलेक्टर साहेब म्हणाले की हे माझ्याही वरतं कोणतरी आहे प्रशासन. तरी त्यांना मी म्हटलं वरतं जरी असेल पण तुम्ही जिल्ह्याचे बाप आहात, जिल्ह्याचे बाप असल्यानंतर तुमची एन ओ सी सर्वप्रथम मान्य असते, तुम्हीच प्रशासन तुम्हीच परवानगी दिली असेल, म्हणून या ठिकाणी ते प्र दारूचे दुकान जे लागून राहिले देशी दारू दुकान, आमची येणारी पिढी बर्बाद नाही झाली पाहिजे, त्यामुळं आम्ही इथे धरणे आंदोलन.